आज आपण महाराष्ट्र शासनाने दिलेल्या विविध योजना इथे बघणार आहोत. या सर्व योजना महाराष्ट्र शासनाने दिलेल्या आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. सर्व योजना इथं आपणास या व्हिडिओद्वारे दाखवण्यात आलेल्या आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपण शेअर करा, सबस्क्राईब करा. लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा या व्हिडिओचा उद्देश आहे. तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण महाराष्ट्र शासनाने विविध प्रकारच्या योजना ज्या लागू केलेल्या आहेत त्याबद्दल माहिती बघणार आहोत. लोक कल्याणकारी योजनांची माहिती आपण आज इथे बघूया. महाराष्ट्र शासनाने लोक कल्याणकारी योजनांची माहिती दिलेली आहे. आपण त्या कशा पद्धतीने ओपन करायची आहे, कोणत्या वेबसाईटवर त्या योजनाचा लाभ घेऊ शकतो हे आपण आज बघूया. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निधी आहे जे की आपल्याला इथं आज बघायचं आहे. विशेष अर्थसहाय्य, आवास योजना, आरोग्य विषयक, कृषी, महिला व बाल विकास, रोजगार स्वयंरोजगार, कामगार, परिवहन, अन्न व नागरी पुरवठा महामंडळे अशा विविध प्रकारच्या योजना येथे आहेत. सर्वप्रथम आपण बघूयात विशेष अर्थसहाय्य. या योजनेमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना ही एक योजना आहे. सामाजिक न्याय विभागा थ्रू हा GR निघालेला आहे. त्यामध्ये तुमचे उद्देश जे आहे समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करण्यासाठी आहे. लाभार्थी या पद्धतीने इथे लाभार्थी लाभ घेऊ शकतात. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहात? सर्वप्रथम तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज करावा लागेल. वयाचा दाखला तुम्हाला इथे द्यायचा आहे. किमान 18 ते 65 वर्ष तुमचं वय या योजनेसाठी लागू राहील. परंतु 18 वर्षापेक्षा कमी असेल तर या योजनेचा लाभ पालकामार्फत म्हणजे पालकांच्या अकाउंटमध्ये ते पैसे येतील आणि तुम्हाला ते वापरण्यास मिळतील. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान 15 वर्ष महाराष्ट्र राज्य शासनाचा रहिवासी असणं आवश्यक आहे. विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला, पतीचा मृत्यू दाखला सुद्धा इथे तुम्हाला विधवा महिलासाठी लागेल. दिव्यांगसाठी जिल्हा शल्यचिकित्सकांचा दिव्यांगत्वाचा दाखला आवश्यक. त्यामध्ये तुम्हाला किमान 40% तरी दिव्यांग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. लाभार्थ्यासाठी हे सर्व प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. दुर्धर आजार प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग कमाल किमान उत्पन्न 50,000, इतर सर्व लाभार्थी कमाल वार्षिक उत्पन्न 21,000 पर्यंत पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी हे सर्व डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ तुम्हाला इथे या योजनेसाठी मिळेल. आता हे बघितले आपण सर्व कागदपत्रे काय काय द्यायची आहे. त्यानंतर अर्ज कुठे व कसा करायचा हे पण आपल्याला इथे दिलेलं आहे. तर इथे आपण सर्वप्रथम तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रामध्ये सुद्धा हा अर्ज भरू शकतो. तहसील कार्यालयामध्ये किंवा सेतू केंद्रामध्ये सुद्धा हा अर्ज भरता येईल. तसेच इथं दिलेली लिंक जी आहे या लिंक वरती जाऊन सुद्धा हा अर्ज आपल्याला भरता येईल. हा झाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी माहिती. त्यानंतर आपण श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना हे बघणार आहोत. या श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी सामाजिक न्याय विभाग तर्फे GR निघलेला असतो. लाभार्थी 65 वर्षावरील निराधार वृद्ध यांच्यासाठी ही योजना लागू आहे. आवश्यक कागदपत्रे, विहित नमुन्यातील अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. त्यानंतर वयाचा दाखला किमान 65 वर्षे, किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. इथे सुद्धा तुम्हाला किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला, कमाल मर्यादित उत्पन्न मर्यादा 21 लाखापर्यंत, BPL नसेल तरी चालेल. इथं आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला इत्यादी तुम्हाला इथे लागणार आहेत.
अर्जदाराचा फोटो. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ या योजनेसाठी या योजनेतर्फे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. अर्ज कुठे करायचा आहे? अर्ज हा आपण तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रावरती तुम्हाला करता येईल. त्यासाठी ही लिंक दिलेली आहे, या लिंकचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. श्रावण बाळानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, सामाजिक न्याय विभाग तर्फे GR आहे. 65 वर्ष या योजनेसाठी सुद्धा 65 वर्षावरील निराधार वृद्ध तुम्हाला इथे अप्लाय करू शकतात. आवश्यक कागदपत्रे, सर्व कागदपत्रे तुम्हाला या पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज करायचा आहे. वयाचा दाखला, किमान 65 वर्षावरील अर्जदार, दारिद्र्य रेषेचा दाखला, कुटुंबाचे नाव ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणे आवश्यक आहे. त्यानंतर किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी असणं आवश्यक आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर दरमहा 1500 रुपये लाभ तुम्हाला इथे सुद्धा मिळणार आहे. अर्ज कुठे करायचा आहे? तर अर्ज तुम्हाला तहसील कार्यालय किंवा सेतूमध्ये करायचा आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना ही एक योजना आहे. यामध्ये लाभार्थी जे आहे दारिद्र्य रेषेखालील विधवा महिला राहतील, कारण विधवा निवृत्ती वेतन योजना म्हणजे महिलांसाठी आहे. दारिद्र्य रेषेखालील विधवा महिलांसाठी ही योजना आहे. आवश्यक कागदपत्रे, विविध नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, 40 ते 69 वर्षे, विधवा महिला अर्जदाराकरिता पतीचा मृत्यू दाखला व मोठ्या मुलाचा वयाचा दाखला आवश्यक आहे. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे इथे सुद्धा आवश्यक आहे. आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी असणं आवश्यक आहे. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ तुम्हाला इथे मिळेल. अर्ज कुठे करायचा आहे? तर अर्ज तुम्हाला तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्र मध्ये सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना हा सुद्धा इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजना ही एक योजना आहे. लाभार्थी 18 ते 69 वयोगटातील लाभार्थी असेल, 80% पेक्षा जास्त अधिक अपंगत्व व बहु अपंगत्व असलेले जे व्यक्ती आहेत त्यांनाच ही निवृत्ती योजना मिळणार आहे. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. अपंगत्वाचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. दारिद्र्य रेषेचा दाखला, कुटुंबाचे नाव ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणे आवश्यक आहे. किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी असणं आवश्यक आहे. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1500 रुपये लाभ तुम्हाला इथे मिळणार आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर दरमहा 1500 रुपये लाभ तुम्हाला इथे मिळणार आहे. अर्ज कुठे करायचा? तर अर्ज तुम्हाला तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रामध्ये सुद्धा अर्ज करता येईल. आपण ज्या योजना बघितल्या आहेत त्या योजनामध्ये तुम्हाला लाभ रक्कम कशी राहील ते पण मी इथे दाखवून देतो. लाभार्थ्याची रक्कम तुम्हाला लाभार्थ्यासाठी दिनांक 5 जुलै 2023च्या शासन निर्णयानुसार सुधारित अर्थसहाय्य तुम्हाला इथं दरमहा देण्यात येईल. यानुसार तुमच्या आपण ज्या काही योजना बघितल्या आहे त्या योजनाचा तपशील इथं दिलेला आहे. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे ही. ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या 18 ते 59 वयोगटातील प्रत्येक स्त्री पुरुष मरण पावल्यास कुटुंबांना एकर कमी 20,000 दिले जाते. या योजनेनुसार 20,000 रुपये तुम्हाला दिले जातील. आवश्यक कागदपत्रे काय? विहित नमुन्यातील अर्ज. या योजनेचा लाभ मृत्यू पावलेल्या स्त्री पुरुषांच्या विधुरास, विधवेस, अज्ञात मुलांना, अविवाहित मुलींना, अवलंबून असलेल्या आईवडिलांना, तलाठी यांच्याकडील जवाब, पंचनामा अहवाल हे सुद्धा तुम्हाला इथे लागतो. मृत्यू दाखला, जन्म मृत्यू नोंद वहीमधील मृत्यूची नोंद असलेल्या पानाची छायांकित परत, वयाचा पुरावा हा सुद्धा येथे तुम्हाला आवश्यक कागदपत्रामध्ये द्यायचा आहे. रहिवासी दाखला, आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, अर्जाचा फोटो, बँक पासबुक झेरॉक्स इत्यादी तुम्हाला इथे द्यायचा आहे. हा अर्ज कुठे करायचा आहे? तर अर्ज तहसील कार्यालय किंवा सेतू केंद्रामध्ये तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. आवास योजनामध्ये आपण बघूया आवास योजनामध्ये कोणत्या कोणत्या योजना आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, ग्रामीण विकास विभागाने GR काढलेला असतो. प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान हे ग्रामीण भागात 1,20,000 रुपये असे दिलेले आहे. डोंगरी भागात 1,30,000 रुपये असे या योजनेसाठी लाभार्थ्यांना दिले जातील. सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेत देण्यात आलेला आहे. ग्रामसभेला जे त्यांची निवड करण्यात येईल. लाभार्थी निवड प्रक्रिया कशी राहील? सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन 2011 मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादी दिलेली आहे. त्या यादीमध्ये ज्या आवास सॉफ्टवेअरमध्ये तुमचे नाव उपलब्ध आहे अशाच व्यक्तींचे नाव इथं ग्रामसभेपुढे ठेवल्या जातील आणि त्यातून पात्र लाभार्थीची निवड करण्यात येईल.
प्राधान्यक्रम यादी बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींचे ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील निकषावरील गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात येईल. 16 ते 69 वयोगटातील प्रौढ व्यक्तींना नसलेले कुटुंब, 25 वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब, अपंग व्यक्ती, भूमिहीन कुटुंब ज्यांची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. सदरील गुणांकनाचे आधारे ग्रामसभा यादी तयार करतील. अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणी प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल. अर्ज हा कुठे करायचा आहे? अर्ज तुम्हाला ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये हा द्यायचा आहे. यानंतर प्रधानमंत्री आवास योजना शहरी भागासाठी ही योजना लागू राहील. प्रधानमंत्री आवास योजना शहरी आणि ग्रामीण यामध्ये रमाई आवास योजना ही एक सुद्धा योजना तुम्हाला इथे दिसेल. या योजनेमध्ये सुद्धा तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अर्ज करावा लागेल. लाभ तुम्हाला ग्रामीण भागात 1.1,32,000 राहील. डोंगराळ किंवा नक्षलवादी भागात तुम्हाला 1,42,000 रुपये आणि शहरी भागात 2,50,000 रुपये या योजनेसाठी, रमाई आवास योजनेसाठी तुम्हाला मिळतील. ही सुद्धा एक योजना आहे. या योजनेमध्ये तुम्हाला ग्रामीण भागात 1,32,000, तसेच डोंगराळ किंवा नक्षलवादी भागात 1,42,000 आणि शहरी भागात 2,50,000 रुपये या पद्धतीने तुम्हाला लाभ मिळेल. अर्ज हा सुद्धा कसा करायचा आहे? स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या ठिकाणी हा अर्ज करायचा आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त आवास किंवा वैयक्तिक घरकुल योजना ही एक योजना आहे शासनाने, महाराष्ट्र शासनाने काढलेली. यामध्ये तुम्हाला या प्रकारचे लाभार्थी निवडायचे आहे. त्यानंतर अनुदान असं राहील. ग्रामीण भागात 1,20,000, डोंगराळ भागामध्ये 1,30,000. हा अर्ज तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येच करायचा आहे. मोदी आवास घरकुल योजना ही एक योजना आहे. लाभार्थी आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीतील नाव असलेले लाभार्थी या योजनेस पात्र राहतील. अनुदान ग्रामीण भागात 1,20,000, डोंगराळ किंवा नक्षलवादी भागात 1,30,000. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला 7/12 मालमत्ता नोंद पत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल असे द्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला मनरेगा जॉब कार्ड सुद्धा लागेल. बँक पासबुक, छायांकित प्रत सुद्धा इथे लागणार आहे. अर्ज हा तुम्हाला कुठं करायचा आहे? स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य. लाभार्थी तुमचे केंद्र व राज्य पुरस्कृत आवास योजनेचे पात्र, बेघर, भूमिहीन, गरजू असे लाभार्थी यामध्ये राहतील. ग्रामीण भागामध्ये ग्रामीण मधील घरकुल बांधण्यास जागा नसलेल्या लाभार्थ्यांना 500 चौरस फुटांपर्यंत जागा खरेदी करण्यास मान्यता. प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा 50,000 यापैकी जे कमी असलेले असेल तेवढे अर्थसहाय्य तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. शहरी भागासाठी सुद्धा 500 चौरस फुटापर्यंतच तुम्हाला इथं जागा देण्यात येईल. अर्ज तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येच करायचा आहे. गृह प्रकल्प संबंधित संस्था या पद्धतीने म्हाडाचे किंवा सर्व ज्या लॉटरी म्हाडाच्या लॉटरी वगैरे निघतात तुम्हाला या पद्धतीने इथे दिसेल. या वेबसाईटच्या आधारे तुम्ही यावरती फॉर्म भरू शकता. यानंतर बऱ्याच योजना आहेत त्या आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आरोग्य आहे, त्यानंतर कृषी व पशुपालन आहे, महाडीबीटी शेतकरी, त्यानंतर महिला व बाल विकास, रोजगार, स्वयंरोजगार, कामगार, कामगार योजना, परिवहन, या पद्धतीने आपण सर्व अन्न व नागरी पुरवठा महामंडळे. पुढील.